जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथील बाजार समितीस 75 वर्ष पूर्ण झाल्याने, राज्याचे पणन व राज्य शिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांच्या उपस्थितीत शेतकरी मेळावा घेण्यात आला. शहादा बाजार समिती महाराष्ट्र समोर रोल मॉडेल म्हणून समोर येणार असल्याचे मंत्री जयकुमार रावल यांनी सांगितले आहे. शेतकरी मेळाव्यासोबतच शहादा बाजार समितीच्या विविध विकास कामांचे उद्घाटन आणि लोकार्पण सोहळा संपन्न झाला. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथील बाजार समितीच्या 75व्या वर्षानिमित्ताने शेतकरी मेळावा राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांच्या प्रमुख उपस्थितीत मेळावा घेण्यात आला. शहादा बाजार समितीला 75 वर्षे पूर्ण झाले असल्याने, या बाजार समितीने शेतकऱ्यांच्या हितासाठी अनेक काम केले आहेत, तर येणाऱ्या काळात शहादा बाजार समिती ही महाराष्ट्र समोर रोल मॉडेल म्हणून ओळखली जाणार आहे. या शेतकरी मेळावा सोबतच बाजार समितीच्या अनेक विकास कामांचा लोकार्पण सोहळा मंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमास शिवसेना शिंदे गटाचे संपर्क नेते आमदार चंद्रकांत रघुवंशी, भाजपाचे आमदार राम भदाणे, शहादा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील, जिल्हा परिषदेच्या माजी उपाध्यक्ष जयपालसिंह रावल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष निलेश पाटील, शहादा पालिकेचे माजी नगराध्यक्ष मोतीलाल पाटील यांच्यासह जिल्ह्यातील व शहादा तालुक्यातील विविध पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच शेतकरी मोठ्या संख्येने या मेळाव्यास उपस्थित होते. त्यासोबत अनेक लोकप्रतिनिधी आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहादा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
ती विनंती करण्यासाठीच मी थांबलो होतो. पुनश्च एकदा आणला तसं तसं आमचा नंबर लागेल. आता अभिजित दादाचा नंबर आहे, ठीक आहे, पण आम्ही तुमच्या सगळ्यांच्या बरोबर आहोत. पुनश्च एकदा आपलेही आभार मानतो, तुम्हाला शुभेच्छा देतो आणि मला जायची परवानगी द्या.
मान्यवर बंधून आणि भगिनी, कारण आपण सगळे ही शेतकऱ्यांची अत्यंत कृषी उत्पन्न बाजार समितीची स्थापना झाली. भारताला त्यावेळेस नुकतंच स्वातंत्र्यता मिळाली होती आणि एक दोन वर्षामध्ये भारताला स्वतंत्रता मिळाल्यानंतर काही दूरदृष्टीच्या नेत्यांनी या कृषी उत्पन्न बाजार समितीची स्थापना त्या काळात केली. श्री विश्राम हरी पाटील अमेरिकामध्ये शिक्षण होतं. काळाच्या गंगाळामध्ये या महान व्यक्तीला, या विभूतीला त्याचे व्यासपीठ त्यांनी त्या काळामध्ये निर्माण केले. पिकांवर सातत्याने प्रयोग करून, कष्ट करून पिकवणारा महाराष्ट्रामधल्या शेतीमधला अग्रगण्य तालुक्यांमधला एक आपला शहादा तालुका आहे. मिळू शकेल.
आणि बदलत्या युगाबद्दल नवनवीन धोरण देखील घेत असते. हा मी केली त्या वर्गवारीमध्ये अ दर्जाच्या ज्या मार्केट कमिटी आहे त्याच्यामध्ये शहादा मार्केट कमिटीचं नाव आहे, ही आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे.
शहादा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अमृत महोत्सवच्या कार्यक्रमानिमित्त आम्ही आलोय. शहादा कृषी उत्पन्न बाजार समिती हे महाराष्ट्रातलं एक मॉडेल मार्केट कमिटी आहे. मागच्या काळामध्ये स्वनिधीच्या माध्यमातून आणि इतर साऱ्या योजनांचा लाभ घेत 20 कोटी रुपयाचं लोकार्पण समारंभ देखील आजच्या या निमित्ताने झाला. 1949ला भारताला स्वतंत्रता मिळाल्यानंतर या मार्केटची स्थापना झाली होती आणि अभिजितदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली एक युवा टीम, अमेरिकेला शिक्षण घेतलेली एक युवा टीमच्या नेतृत्वाखाली अत्यंत चांगली मार्केट कमिटी चाललेली आहे. महाराष्ट्राच्या पणन मंत्री या नात्याने जे जे काय शक्य होईल त्या त्या गोष्टी मदत करून या मार्केटला सबंध देशामध्ये याचं नाव कसं होऊ शकेल तो प्रयत्न आम्ही करणार आहे. मी या त्यांच्या कार्याला मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांचं अभिनंदन देखील करतो.